महाशिवरात्रीची कथा. महाशिवरात्री हिंदू धर्मातील एक पवित्र आणि महत्त्वपूर्ण सण आहे. या दिवशी भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते. या सणाच्या मागे अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. त्यातील एक प्रसिद्ध कथा अशी आहे. प्राचीन काळात देव आणि दानवांमध्ये अमृतासाठी संघर्ष सुरू होता. अमृत मिळवण्यासाठी त्यांनी क्षीरसागरचे मंथन करण्याचा निर्णय घेतला. या मंथनासाठी मंदर पर्वताला रवी म्हणून वापरले गेले आणि वासुकी नागाला दोरीसारखे गुंडाळले गेले. देव आणि दानवांनी मिळून समुद्रमंथन सुरू केले. मंथन करत असताना अनेक रत्न, धन, कामधेनू गाय, उच्चैःश्रवा घोडा आणि लक्ष्मी माता अशा अनेक अमूल्य वस्तू बाहेर आल्या. पण अचानक समुद्रातून एक भयंकर हलाहल विष बाहेर आले. हे विष हे इतके प्रबळ होते की त्याने संपूर्ण ब्रह्मांड जळून नष्ट होण्याची भीती निर्माण झाली. देव दानव घाबरले आणि भगवान विष्णूकडे मदतीसाठी गेले. विष्णूंनी सांगितले की फक्त भगवान शंकरच हे विष नियंत्रित करू शकतात. म्हणून सर्व देवता आणि ऋषीमुनी कैलास पर्वतावर भगवान शंकराकडे गेले आणि त्यांना मदतीची विनंती केली. भगवान शंकर आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी नेहमी तयार असतात. त्यांनी सर्व रक्षणासाठी ते विष पिण्याचा निर्णय घेतला. त्यांनी विष आपल्या तोंडात घेतले, पण गिळले नाही. त्यांनी ते आपल्या कंठातच थांबवले, ज्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला. त्यामुळे त्यांना नीलकंठ असे नाव पडले. भगवान शंकरांनी हे भयंकर विष प्राशन केले आणि संपूर्ण विश्व वाचवले. त्या दिवशी सर्व देवतांनी त्यांची पूजा केली आणि त्यांना जल व बेलपत्र अर्पण केले. तो दिवस फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी होती, जी महाशिवरात्री म्हणून ओळखली जाऊ लागली. यामुळे भक्त या दिवशी उपवास करतात. रात्री भगवान शंकराची पूजा करून त्यांना जल, दूध, बेलपत्र, धतुरा आणि फुले अर्पण करतात. असा विश्वास आहे की या दिवशी उपवास आणि पूजा केल्या. खूप पूर्वी हिमालय पर्वताच्या राजाला हिमवान आणि राणी मैना यांना एक सुंदर कन्या झाली, जिला पार्वती असे नाव दिले. पार्वती लहानपासूनच खूप भक्तिमान होत्या आणि त्यांना भगवान शंकर यांना पती म्हणून मिळवायचे होते. पार्वतीने बालपणापासूनच भगवान शिवांची सेवा करण्यास सुरुवात केली. त्या दररोज मंदिरात जाऊन पूजा करत आणि त्यांची भक्ती की माझा विवाह फक्त भगवान शिवांशीच होईल. शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांनी जंगलात जाऊन कठोर तपस्या केली. त्या दिवस दिवस उपाशी राहत आणि फक्त झाडांची पाने खाऊन जगत. त्यांनी हजारो वर्ष अशी तपस्या केली, त्यामुळे सर्व देव-देवता प्रभावित झाले. पार्वती पूर्वजन्मी सती होत्या, ज्या राजा दक्ष प्रजापती यांच्या कन्या होत्या. सतीचा विवाह शंकराशी झाला होता, परंतु एके दिवशी राजा दक्षाने आपल्या यज्ञात भगवान शंकरांचा अपमान केला.
हे पाहून सतीला खूप दुःख झाले आणि त्यांनी स्वतःला यज्ञकुंडात अर्पण करून प्राणत्याग केला. सतीने प्राणत्याग केल्यानंतर भगवान शंकर अत्यंत दुःखी झाले आणि त्यांनी जगापासून दूर जाऊन ध्यानधारणा सुरू केली. पुढे सतीने पार्वती म्हणून जन्म घेतला आणि पुन्हा शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपस्या सुरू केली. पार्वतीची कठोर तपस्या पाहून भगवान ब्रह्मा, विष्णू आणि देवता सर्वजण प्रसन्न झाले आणि शंकरांना विवाहासाठी तयार करण्यासाठी त्यांच्याकडे गेले. पण शंकर समाधीत होते. शंकरांनी पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवले. ते एका ब्राह्मणाच्या रूपात पार्वतीसमोर आले आणि म्हणाले, शिवजी हे योगी आहेत. ते संसारात रमणारे नाहीत. त्यांचा विवाह करणे योग्य नाही. पण पार्वती ठाम उत्तरे दिली, शिवांशिवाय मला दुसरे कोणतेही सुख नको. शंकर पार्वतीच्या भक्तीने प्रसन्न झाले आणि त्यांनी विवाह करण्याचा स्वीकार केला. महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी दोघांचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. भगवान शिव बारात घेऊन आले, पण ही बारात अत्यंत वेगळी होती. त्यात भूत, प्रेत, नाग, योगी, अघोरी आणि गण होते. हे पाहून पार्वतीच्या माता मैना घाबरल्या आणि त्यांनी या विवाहाला विरोध केला. पण नारद मुनींनी त्यांना समजावले की शिव हे संपूर्ण सृष्टीचे पालनकर्ता आणि आदर्श गृहस्थ आहे. शेवटी मोठ्या आनंदात विवाह सोहळा पार पडला. केली जाते. विचारले, महाशिवरात्री का साजरी केली जाते? त्यावर भगवान विष्णूंनी ही कथा सांगितली. प्राचीन काळात चंचुलक नावाचा एक भिल्ल भिकारी होता. एके दिवशी तो शिकारीला गेला, पण त्याला काहीच शिकार मिळाली नाही. तो भुकेने व्याकुळ झाला व एका बेलवृक्षाखाली बसला. त्याच्या हातात धनुष्यबाण होता. तो समोर लक्ष ठेवून बसला असताना त्याच्या धनुष्यबाणाच्या टोकावर पाणी होते, जे बेलपत्रावरून खाली शिवलिंगावर पडले. त्यामुळे तो अज्ञानातच भगवान शंकराची पूजा करत होता. शिवलिंगावर बेलपत्र आणि पाणी वाहिल्यामुळे त्याला समजले नाही, पण तो महाशिवरात्रीच्या उपवासाचे पालन करत होता. त्याच्या या अनजान पूजेमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्याला मोक्ष प्राप्त झाला. ही कथा सांगते की विश्वास आणि भक्तीने भगवान शंकर प्रसन्न होतात. जरी अज्ञानाने केलेल्या उपवास आणि पूजेमुळेही चांगले फळ मिळते. म्हणून महाशिवरात्री दिवशी उपवास करून श्रद्धेने भगवान शंकराची पूजा केली जाते. एकदा देवी पार्वतीने भगवान शंकरांना विचारले, तुम्हाला कोणता दिवस सर्वात प्रिय आहे? त्यावर भगवान शंकर म्हणाले, फाल्गुन कृष्ण चतुर्दशी ही रात्र मला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी माझी पूजा केल्यास भक्तांना महान फळ मिळते आणि सर्व पापांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे देवी पार्वती आणि अनेक ऋषीमुनींनी या दिवशी भगवान शंकराची पूजा केली.
या दिवसापासून महाशिवरात्र पवित्र मानली जाऊ लागली. महाशिवरात्रीची पूजा आणि महत्त्व खूप मोठे आहे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि रात्रभर जागरण करतात. शिवलिंगाची पूजा दूध, गंगाजल, बेलपत्र, धतुरा आणि बेल फुलांनी शिवलिंगाची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्याने विशेष फळ मिळते. या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि मोक्ष मिळतात. महाशिवरात्री हा भगवान शंकराचा अत्यंत प्रिय दिवस आहे. या दिवशी केलेल्या पूजेने भक्तांचे जीवन मंगलमय होते. समुद्र मंथनातील हलाहल पिऊन भगवान शंकरांनी संपूर्ण विश्वाचे रक्षण केले. त्यांचे हे महान कार्य स्मरणात घेऊ ठेवून भक्त महाशिवरात्री व्रत करतात आणि त्यांची आराधना करतात. शिव पार्वती विवाहाची आठवण म्हणून महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो. या दिवशी भक्त व्रत करतात, शिव मंदिरात जाऊन पूजा करतात आणि शिव पार्वतीला सुखी संसारासाठी प्रार्थना करतात. हे व्रत केल्याने सुखी वैवाहिक जीवन, चांगला पती किंवा पत्नी आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. म्हणूनच महाशिवरात्री हा अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो.